आज करत आहोत. या सरकारने तात्काळ कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर आणि मुखेड तालुक्यातली अतिवृष्टी, मुखेड तालुक्यामध्ये हसनाळ गावी तिथली जनता बेघर झालेली आहे. पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. पंधरा ते वीस जनावरे वाहून गेलेले आहेत. पण तीन या गोष्टीला तीन चार दिवस होऊन सुद्धा या सरकारला जाग आलेली नाही. या झोपीचं सोंग घेणाऱ्या सरकारला आज थालीनाथ आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही इशारा देतो.
ओला दुष्काळ जाहीर, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव.